हाय नमस्ते मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? आम्ही पण बरं आहे. आज आम्ही आलेलो आहे कार्यक्रमाला ढोकरी इथं, अं, करमाळा तालुका, तालुका करमाळाच आहे ना महाराज? करमाळा तालुका, जिल्हा सोलापूर या ठिकाणी. तर कार्यक्रमाला कोण कोण आले बघा इकडं. एकटा जीव आला इकडं. हो बघा की तुम्ही राव, ब- लगे बघा असं तोंडात टाकते ते बघा ते.
हम्म. नाही याला ही लांडक लागले ते आम्ही काढतो.
हा आम्ही बोलायचं म्हणलं की लगे असं बारकं तोंड करते ती.
नाही काय तुमचे माझे भांडण नाही काय का?
हा हाय ती भांडणं जाई ती.
करायची ती भांडणं तुमच्या आहे गरज भांडणं करायची म्हणता का तुम्ही?
<laughs> आम्हाला बोलायचं म्हणलं का नाही असं बारीक तोंड करते ते बघा.
मला सारखं खुनशेवणी करताय, भांडणं करायची ती का? भांडणं करायची ती का?
दुपारी बी आम्ही जेवायसाठी थांबलो आणि आम्हाला इथं सोडलं आणि गेलं गावात.
जेवला ना तुम्ही तरी?
आम्ही थांबलो तर राव तुमच्यासाठी.
मी कशाला गेलतो? सामान होतं ते आभरण वाळू घालायचं होतं, कपडे माझी सगळी पॅन्ट भरली होती, धुवायची होती.
हा आणि आम्ही थांबलो जेवायसाठी वाट बघत, पण आता आल्यावर जेवण केले त्यांनी बरं का.
तुम्ही फोनच केला नाही. कुठे केला फोन?
<laughs> नाही केला होय राव, खरं ही गोष्ट खरं.
मी केलाच नाही,
कॉलेज हिस्ट्री टाकीन ना मी, कॉलेज हिस्ट्री टाकीन मी थंबनेलला कॉलेज हिस्ट्री.
मी फोनच उचलला नाही.
हा लखन उचलला होता.
आणि मग मला माहित आहे फोन आले, मी कपडे धुत होतो.
<clears throat> मग महाराज इथं, तिकडं गोविंदा आबा इथं. आबा हाय हाय रानातच कार्यक्रम का हो?
आबाला पेड मागा सगळेजण. आबाला मुलगा झालाय.
बघा आबाला मुलगा झालेला आहे बरं का.
आबा लय नाराज होतो पहिलं, मुलगी झाली आणि मुलगा नाही मुलगा नाही, पण झाला आबाला मुलगा, एक महिना सहा महिना झाला.
<laughs> आबा बघा युट्यूब फॅमिलीला पेड चारायचे ते.
आमच्या आबा मित्राला झाला मुलगा.
एक एक पेढा म्हणलं तर तीस हजार पेड वाटावं लागतील तुम्हाला प्रत्येकाला.
वाटा येते.
वाटचाल का? हा मामाने हे का आबाचं म्हणणं आहे की मामानं वाटायचं पेड
अहो तीस नाही साठ पेढ देणार, साठ हजार पेढ देणार.
डबल डबल.
हा म्हणजे मोबाईल एक जणाकडे असतो पण घरात दोन दोन तीन तीन फॅमिली नसते का?
बघा मंडळी
आणि मग तीन संख्या अठरा,
असते तर खरं आहे तेवढं बरोबर आहे. म्हणजे आबाला मुलगा झाल्यामुळं मामाश्री त्यांचं पेड वाटणार आहे तर
तीन चौक बारा, एक लाख वीस हजार पेढ वाटणार.
आई शपथ, प्रत्येकी तीन घरात प्रत्येकी.
म्हणजे कसं फॅमिली असतीच का नाही घरात? मी एकाला देऊन जमतं का?
बघा मंडळी पेड मिळणार आहे तर योगेश भाऊ सगळ्यांना. इकडं वर बघा, तिकडं बघा ना तिकडं बघा ना का.
देणार की देणार की देणार की नक्कीच देणार. काय नाही पैसे
आता ऐकलंय कमेंट मध्ये सांगा, आणि तुमच्यापर्यंत जर पेड नाही तर पोचलं
पैसे तुमच्याकडे घेणार आणि पेढ वाटणार काय तर देणार की.
उलटा खेळ झाला का नाही?
बार केल्या का? अहो मी देतो पदरनं पैसे, जाऊ द्या.
बरोबर. काय चाललंय मग? काय नाही.
बरं आहे आज इकडं जरा वातावरण बरं वाटतंय, धरणाच्या कडेला असल्यामुळं गार गार आहे सगळं.
आणि मुंबईला जाऊन लय हवा केली म्हणा तुम्ही,
कशाची हवा केली?
म्हणले आमच्या फॅमिलीने सांगितलं, म्हणले योगेश योगेश भाऊन लय हवा केली मुंबईला गेल्यावर.
एकत्रच राहिलो लगेच आलो माघारी. म्हातारी एकटीच होती त्यामुळे एकटंच आलो, लगेच आलो.
कुठे कुठे गेलता फिरायला?
कुठं नाही फिरायला गेलो, चौपाटीला. बहिणीची पोरगी थांबा म्हणते फिरायला जायला.
ह
पण काय समुद्र आहे बघितलाय पाहिलं असं. कुठं जाता आपण
चौपाटीला कुठे आहे ती बी आम्हाला तर माहितच नाही अहो कुठं आहे ती.
बघून आलोय पहिले.
कवा नेता बिताय आम्हाला फिरायला? हा का?
तुम्हाला भ्या वाटतं मुंबईला यायचं म्हणून काय आता काय माहिती.
<laughs>
तुम्हीच म्हणता की भ्या वाटते मुंबईचं.
खरे नाही नग वाटतं एवढ्या लांब फिरायला, कधी गेलो नाही बरं का मी.
पाला चिटकला
कशाचा? आणि त्यांच्या हातरुमाला पाला चिटकलाय कसला तरी लांडग. कुठं लोळला होता भाऊ?
हे कोण आहे तुला? हे पाला लागला धरण
धरणाच्या कडेला. आणि धरण बे बरं का मंडळी इथं जवळच, म्हणजे उजनी धरण डोकरी आणि सोलापूर जिल्ह्याचा केंद्रबिंदू आहे का नाही, मध्यबिंदू डोकरी हे गाव आहे.
उजनी धरण जवळच आहे, गार वाटतंय सकाळ धरण. कुठला? होय,
हा मध्यबिंदू आहे इथे डोकरी म्हणजे.
मला माहितीच नव्हतं.
आणि सगळं चौकडं पाणीच पाणी गावाला एकच वाट.
आणि खरं आहे का बरं आपल्या भारताचा मध्यबिंदू तीन नंबर वांगी म्हणते ते म्हणते त्याची
हीच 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 जिल्ह्याचा हीच ही मध्य नाही नाही भारताचा नाही नाही भारताचा नाही, अहो सोलापूर जिल्ह्याचा मध्यबिंदू.
नाव भारताचा भारताचा इथं कुठे मध्येच. कन्याकुमारी कुठं राहिली, मुंबई कुठं राहिली, मध्ये कसं येईन इथंच.
हा ही जिल्ह्याचा आपल्या सोलापूर जिल्ह्याचा.
आमचं तर लय वाटोळं झालं, काय सांगायचं.
आणि हो का मंडळी इथं महाराज बसले ना,
तुमचं गाव हे होतं काय पहिले?
मग काय आमचं
त्यांचं पहिलं गाव हे होतं, धरणाच्या नंतर स्थलांतर झाले आणि देगावला गेले ते पंढरपूर देगाव.
पंढरपूर पंढरपूरला दिलंय त्यांना.
इथं किती जमीन होती तुमची?
पंच्याण्णव एकर.
पंच्याण्णव एकर जमीन पाण्यात गेली इथं बघा. आ
मग आता आहे का नाही?
चार एकर दिली तिथं.
तिथं चार एकर दिलेली.
फक्त
मग काय बोला येतं का म्हणा येतं का काय
वाईट झालं. मी तर भांडून घेतलीच ती.
काय भांडून घेताय तिथं माणसं घालत होती पुलात तवा.
का का
लय कालवा केला की उचलायची की घालायची पुलात.
धरण टाकून म्हणून ब्या ब्या घालत होती पहिले धरण.
हो आडवा आलं की टाकून धरणात म्हणायचं.
जाऊ द्या, तुमच्यामुळे चांगलं तर झालं सगळ्याच. होय,
झालं की पंच्याण्णव एकर म्हणजे किती झालं बघा ते.
इथं वीस लाखाला एकर असेल जास्तच.
हम्म.
हे हा सत्तर
पंचेचाळीस लाख देऊन मिळाला.
पन्नास लाख
लाख रुपये चालू आहे इथं रेट.
हा दे नाही ते कोण.
सत्तर हा सत्तर न रेट आहे चाल.
पन्नास लाखाला एकर
हा वरच.
आता आपले आपले हे तर तीस लाख रुपये चालू.
हा आता इतर धरण आहे बघा
कवा घेणं व्हायचं. सोनं सुद्धा ब्याण्णव हजारावर गेलंय जवळ.
झालं. आणि मंडळी बघा योगेश भाऊचं म्हणणं आहे सोनं कधी घ्यायचंय, कधी घ्यायचंय तुम्हाला सोनं?
कवा मिळायचं सोनं सोनं आधी मस्त घाल वाटते काय बी, पण काय करा
लग्नात तुमच्या अर्धा तोळ्याची अंगठी घालीन मी तुम्हाला.
लग्नात
हा
माझ्या कसली पितळाची.
हा तोळ्याची नाही राव, सोन्याची अंगठी काय.
तुम्ही कधी चहा पाजत नाही आणि सोन्याची अंगठी घालाय निघाला.
जेवायचं का तुम्हाला?
जेवायला काय करायचं? तुम्ही कधी चहा पाजता का बाहेर तरी?
पाच की थांबल्यावर संध्याकाळचं जाताना हे आपलं कुठं नाक्यावर ह्याच्यावर.
कवा आम्ही झोपल्यावर तुमची तुम्हीच पिता
हो तुम्हाला आता पित्त हे होते त्याच्यामुळे तुम्ही काय पित नाही चहा.
आणि तुम्ही अंगठी घालायचो अर्ध्या तोळ्याची अजून.
घालणार की शब्द आहे आपला युट्यूब फॅमिली महाराज तिकडं आबा साक्षीदार आहे ते आपल्याला. नानाने लग्न करायचं अय, कशाला काय का ना तिकडे ती अर्धा तोळ्याची घातली बाद झाली, त्याला पॉलिश असू नाही तर काय बी असू द्या.
आणसाल वन ग्रॅमची मोडा गेल्यावर सोनाराने थोबाडीत हाणावे आमच्या.
घालणार मंडळी बात आहे आपली,
लयच गरम व्हायला लागले.
दापा देऊ नका.
शिजलं काय?
शिजल्यावर बघा कसं ध्यान आहे मंडळी, शिजण्यावर बघितलं का तिकडं तेव्हा तिकडं पातेली चालू आहे ती.
कुठे आहे ती
ठीक आहे
तिकडे पलीकडे
दिसते का तुम्हाला इथून?
केळीपशी मग तेव्हा का केळीपशी तेव्हा का हे बघा दिसलं का?
नाही. केळी पशी नाही, शेडपशी.
हा शेडच्या केळीपशी.
शेडची केळी, शेडची केळी असते काय?
तिकडे बघन तिकडे बघन तिकडे किळी नाही इकडे.
हा बघेल तिकडे.
शेडची केळी कुठं असते?
शेडच्या मागं केळी आहे.
मंडळी आता माणसाने पोळ्या खाल्ल्या त्या म्हणल्यावर आता नळीची काय आठवण काढायची गरज आहे का?
शेडच्या पुढे आहे मग.
मी खाणारच नाही.
हा, आणि मग कशाला शिजल्या का म्हणताय?
म्हणजे सवासणी उठवायला
हा हा मग असू द्या.
मला लागले होते भुका, त्याच्यामुळे आता मी येळवण्याची आमटी भाकर खाल्ली.
हा आम्ही किती गुढी गुलाबीने विचारत होतो जेवाय या अमकं करा, फोन घेतला नाही, लखनकडे दिला मोबाईल आहे का नाही?
कपडे धुत होतो मी, मला फोन आलेला माहित नाही, चार्जिंग लावला.
मालकाला घ्यायला.
हो.
ऐ,
जाऊ दे जाऊ दे, काम आहे.
आणि दीपक भाऊचा कार्यक्रम आहे, राहते तिथनं साय करा.
इकडे.
हा
हा हाय तर असं असं ते
हा डोकरीमध्ये कार्यक्रम आहे आजचा.
कार्य मालक आहे ती.
हा
कार्याचे मालक दीपक आडनाव काय?
हा. सलगर.
दीपक
दीपक सलगर, राहणार कुठलं?
गंगावेश तालमीचे पैलवान. गंगावेश तालीम कोल्हापूर.
कोल्हापूर. गंगावेश तालीम, गंगावेश तालीमीचे नामांकित
नामांकित पैलवान आहेत ते.
होय,
पैलवान माननीय दीपक भाऊ सलगर
त्यांच्या घरचा कार्यक्रम आहे आज.
आणि त्यांच्या घरचा कार्यक्रम आहे.
दहावीत होता शाळेत, सरला बेंचच उचलून आणली.
हम्म. हो.
<laughs>
हा.
शाळा सोडून दिली तिथं परत दिली.
हा.
सर काय तर म्हणलं वाटतं ह्याला, बेंच उचलली सरच्या ठुकऱ्यात आणलीस.
हा.
<laughs>
अवघडच आहे.
चालतंय मंडळी, मग चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
परत या जेवाय थोड्या वेळानं.
हा बोलवा की आमंत्रण करा, द्या की आमंत्रण.
जेवायला या थोड्या वेळाने शिजल्यावर.
हा ठिकाण सांगा कुठे यायचं ते.
ढोकरी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, उजनी धरणाच्या कडेला गाव ढोकरी.
करमाळा. ओके बाय, धन्यवाद.
आणि मालक दीपक भाऊ सलगर यांच्या घरी कार्याचं आग्रहाचं निमंत्रण आहे. सर्वांनी नक्की फॅमिलीने जेवायसाठी यावं.
ती नदी मासं लय पडले.
हा मस्त द्यायचं. चला मंडळी, बाय.